काय? तुमचा कुत्रा भुंकतोय. मग मी काय करू? अहो त्याला डॉक्टरकडे न्या की. नाही हो हे डॉक्टर गायतोंड्यांचं जनावरांचं क्लिनिक नाही आहे Wrong number.
Yes madam.
Miss Leena?
एक मिनिट. लीना मॅडम.
Yes madam.
Miss Leena? अहो तुमच्याकडे आलेले फोन तुम्ही डायरेक्ट आतमध्ये मला का पाठवून देता? विचारायचं नाही का त्यांचं काय काम आहे ते?
मी त्यांना विचारलं होतं पण पाठून कुत्र्यांचा भुंकण्याचा आवाज आला आणि मला कुत्र्यांची खूप भीती वाटते मॅडम म्हणून मी तुमच्याकडे फोन पाठवला.
धन्यवाद. आणि सरंजामे आले?
हां आले.
आता आलेत.
विश्रांती घेत आहेत.
विश्रांती घेत आहे त्यांना सांगा आत बोलावलंय. इथे येऊन घ्या काय ती विश्रांती. आणि तुम्हाला मगाशी ते लेटर दिलं होतं ना डिक्टेशनचं ते पण घेऊन या. हं.
नाही कमेन मॅडम
अहो बोलवलंय ना तुम्हाला आतमध्ये मग पुन्हा कशाला परमिशन विचारताय?
अहो तसं नाही हो सगळं कसं सिस्टमॅटिक व्हायला पाहिजे
हो? कामावर वेळेवर येणं सिस्टमॅटिक व्हायला नको?
अहो वेळेवरच येणार होतो पण सकाळी सकाळी बायको म्हणाली आज तुमच्यासाठी काहीतरी खरेदी करायचंय
कमाल आहे असं म्हणाल्या त्या. सकाळी खरेदी कसली करायची?
काय आहे ना अहो बायकोसाठी मी काल डझनभर गुलाब घेऊन गेलो होतो ना
अरे वा भलतेच रोमॅन्टिक आहात तुम्ही. बायकोसाठी डझनभर गुलाब खरेदी केलेत.
छे छे अहो खरेदी नाही अहो काल मी लग्नाला गेलो होतो तिथे मिळाले
एवढे? एक डझन?
डझनभर नाही एकच मिळालं काय आहे ना तिकडे बाकीचे लोक गुलाबाचा वास घेतात आणि फेकून देतात तेच मी घेऊन आलो
काय? लग्न कोणाचं होतं?
काय माहीत
म्हणजे मला नाही कळलं.
काल ऑफिसमधून निघालो तेव्हा खूप भूक लागली होती तर बाजूलाच एक लग्नाचा हॉल होता मग तिकडेच गेलो
कोणी अडवलं नाही?
छे छे अहो तिकडे कोण कोणाला अडवतंय अहो तुम्ही अ, असं मध्ये मध्ये बोलू नका हो link तुटते हो माझी
तुम्ही तुम्ही म्हणत होता की काय ग म्हणत होते? काय म्हणत होता?
हे बघा. हे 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 असं होतं. ठीक आहे जाऊ दे. मला काम आहे खूप. मी जातो बाहेर कामाला.
ओ थांबा. आधी उशीर का झाला ते सांगितलं नाहीच तुम्ही.
आज सकाळी बायकोनी खरेदीसाठी मला घेऊन गेली आणि म्हणाले की एक शर्ट तरी घेऊया.
काहीतरी feku नका. एवढ्या सकाळी कपड्यांचे दुकान ओपन असतात का? किती वाजता गेला होता तुम्ही?
हो साडे दहा वाजता. तो दुकान उघडतच होता ना. अहो आमच्या बायकोचं प्लॅनिंग म्हणजे एकदम परफेक्ट असतं.
अहो पण ऑफिसला यायच्या वेळी कसली खरेदी करताय तुम्ही? संध्याकाळी जायचं खरेदीला.
बायकोच्या ऑर्डर पुढे काहीच चालत नाही हो माझं.
तेही खरंच आहे. पुढे?
त्या दुकानदाराने एक एक शर्ट काढून दाखवायला सुरुवात केली.
हां.
आणि माझ्या बायकोने एक एक शर्ट माझ्या अगदी अंगाला लावून बघितला. पण तिला एकही शर्ट पसंत पडेना. दुकानातले सगळे शर्ट दाखवून झाले. अहो पण हिला एकही शर्ट पसंत पडेना. अहो तो दुकानदारही शेवटी कंटाळला. त्यांनी बायकोला समजावण्याचा खूप प्रयत्न केला. त्यावर बायको म्हणाली की माझ्या नवऱ्याला शोभेल असा एकही शर्ट तुमच्या दुकानात नाहीये. आणखी काहीतरी असेल तर दाखवा नाहीतर पुन्हा कधीतरी येईन. तेव्हा तो म्हणाला अहो तुमच्या नवऱ्याला शोभेल असा एकही शर्ट या जगामध्ये नाहीये. त्यापेक्षा एक तुम्ही काम करा ना तुम्ही नवराच बदला.
हं. काय? जा जा जातो तुम्ही. अहो जा. कामाला लागा.
अहो.
Out out. Get out. जा जा.